नमस्कार मित्रांनो, Darshanam चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. संक्रांतीचा उत्सव म्हणजे निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायणही म्हणतात. तमसोमा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे प्रयाण करणे या प्रार्थनेप्रमाणे ह्या दिवसापासून अंधार हळूहळू कमी होत जातो. देव देखील या दिवशी झोपेतून उठतात. चांगली कामे करायला ह्या शुभ दिवसापासून सुरुवात केली पाहिजे. धार्मिक हिंदू मकर संक्रांतीनंतर स्वतःला मृत्यू यावा असा जप करतात. भीष्म पितामहांनी यमराजाला उत्तरायणापर्यंत थांबून ठेवले होते. मकर संक्रांत म्हणजे प्रकाशाचा अंधकारावर विजय. संक्रांती म्हणजे सम्यक क्रांती. सम्यक म्हणजे सगळ्या अंगाने विचार करून परिस्थिती बदलण्याचे केलेली कामना. संक्रांत म्हणजे संघक्रांती. मग संघ कोणाचा सोडायचा तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर इत्यादी विकारांचा संग सोडायचा आणि संघमुक्त होण्याचे प्रयत्न करायचा. संक्रांती म्हणजे संघक्रांती. संघे शक्ती कलोयुगी. कोणत्याही महान कार्याला संघटनेची गरज असते, कारण संघात विशिष्ट शक्ती निर्माण होते आणि त्यामुळे कोणतेही कठीण कार्य सहज शक्य होते. या उत्सवानिमित्त मित्र नातेवाईकांकडे जातात, तिळाचे लाडू देतात आणि या निमित्ताने जुने मतभेद, भांडणे विसरायचे असतात. तिळाचे लाडू दिल्यानंतर ते म्हणतात, तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. तिळाच्या लाडवात पैसे घालून ब्राह्मणांना देण्याची प्रथा होती. संस्कृतीचे कार्य करणारे तेजस्वी ब्राह्मणाची जीवन व्यवस्था समाजाकडून गुप्तदानाच्या रूपाने चालत होती. संक्रांतीला तिळाच्या लाडवांना महत्त्व मिळाले, त्यामागे नैसर्गिक कारणही आहे. ज्या ऋतूत ज्या प्रकारचे रोग होण्याची संभावना असते त्या ऋतूत त्या रोगानुसार औषधी, वनस्पती, फळ वगैरे निसर्ग निर्माण करते. हिवाळ्यातील कडक थंडीत शरीराचा प्रत्येक अवयव आखडून जातो. रक्तविसरण मंद होण्याची शक्यता असते. रक्तवाहिन्यावर थंडीचा परिणाम झालेला असतो आणि शरीर रुक्ष झालेले असते. अशा वेळी त्याला स्निग्धतेची गरज असते आणि तिळात हा गुण आहे. तिळांच्या लाडवात असलेले तेल पुष्टीप्रद आहे. या दिवशी पतंग उडविण्याची प्रथा आहे. त्याच्या पाठीमागेही विशिष्ट अर्थ आहे. आपल्या संस्कृतीत कोणतीच गोष्ट अर्थशिवाय नाही, फक्त ते आपण समजून घेतले पाहिजे.
सामान्यरित्या पतंग उडविण्यासाठी मोकळ्या मैदानात किंवा एखाद्या इमारतीच्या गच्चीवर जावे लागते आणि त्यामुळे थंडीच्या दिवसात आपले सूर्यस्नान घडते. यामागील सखोल अर्थ पाहिले तर आपल्या जीवनाचे ही पतंगही या विश्वामागे असलेले अदृश्य शक्ती उडवीत असते. संक्रांतीच्या दिवशी जशी आकाशात लाल, पिवळे, हिरवे असे अनेक रंगांची पतंग उडताना दिसत असते, तसेच या जगाचा विशाल आकाशात सत्ताधीश, श्रीमंत, शक्तिशाली असे अनेक प्रकारची पतंगही उडत राहतात. पण कोणत्याही पतंगाचे अस्तित्व तोपर्यंत असते जोपर्यंत त्याची दोरी सूत्रधाराच्या हातात असते. सूत्रधाराच्या हातातून सुटलेले पतंग एखाद्या झाडावर, तारेवर फाटलेले व विकृत दशेत पडलेले बघायला मिळते. तसेच भगवंताच्या हातातून सुटलेलं मानवाची पतंगही थोड्याच दिवसात रंग उतरलेले, फिक व अस्वस्थ झालेले पाहायला मिळते. सम्यक क्रांती, संघक्रांती, संघक्रांतीच्या या मकर संक्रांती पर्वाच्या निमित्ताने सूर्याचा प्रकाश, तिळाचा स्नेह, गुळाचा गोडवा व पतंगचा त्याचा सूत्रधारावरील विश्वास आपल्या जीवनात साकार झाला तरच आपल्या जीवनात योग्य संक्रमण झाले असे म्हणता येईल आणि खऱ्या अर्थाने संक्रांत साजरी होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Darshanam चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.